Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुका कृषी विक्रीते संघाच्या अध्यक्षपदी शेरअली बापू लालाणी यांची निवड, तर उपाध्यक्षपदी उमेश गौरकर, तर सचिवपदी प्रवीण नालमवार यांची निवड. वाढोणा बाजार येथे राळेगाव तालुका कृषी विक्रीते संघाच्या बैठकीत राळेगाव तालुका कृषी विक्रीते संघाची कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यामुळे राळेगाव तालुका कृषी विक्रेते संघाच्या अध्यक्षपदी शेरअली बापू लालाणी तर उपाध्यक्षपदी उमेश गौरकर व सचिवपदी प्रवीण नालमवार यांची निवड करण्यात आली. यावेळी राळेगाव तालुक्यातील कृषी केंद्राचे संचालक प्रामुख्याने प्रवीण कटारिया, अमोल सोनटक्के, श्रीकांत गावंडे, सुनील जयस्वाल, दीपक नालमवार, डॉक्टर कारिया, किशोर काडुरवार, प्रभाकर राऊत, प्रशांत धनरे, प्रशांत वाणी व इतर राळेगाव तालुक्यातील सर्व कृषी केंद्राचे संचालक उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.